नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत. एक असे संत ज्यांचा प्रभाव हिमालयातून सुरू झाला आणि थेट सिलिकॉन व्हॅलीपर्यंत पोहोचला.
हो, अगदी. आपण नीम करोली बाबा आणि त्यांच्या कैचीधाम आश्रमाबद्दल बोलतोय.
बरोबर. आपल्याकडे neemkaroli.pdf मधून काही माहिती आहे. तर आजचा उद्देश हा आहे की या माहितीतून बाबांचं जीवन, त्यांची शिकवण आणि हा सगळा वारसा काय आहे हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
नक्कीच. नीम करोली बाबा म्हणजे त्यांचं मूळ नाव होतं लक्ष्मण नारायण शर्मा. जन्म साधारणपणे 1900 सालचा, उत्तर प्रदेशातल्या अकबरपूर गावातला. ते भक्तियोग परंपरेतले मानले जातात, म्हणजे देवावर प्रेम, समर्पण या मार्गावरचे, आणि विशेष करून हनुमानाचे मोठे भक्त होते.
असं ऐकलंय की त्यांच्याबद्दल चमत्काराच्या आणि काय म्हणतात त्याला, विलक्षण दयाळूपणाच्या खूप गोष्टी आहेत आणि तरी ते खूप साधे होते म्हणे.
अगदी. कमालीचा साधेपणा. आणि गंमत म्हणजे इतकी प्रसिद्धी मिळूनही ते शक्यतो एकांतवासातच राहायचे.
हेच तर आश्चर्य आहे. मग इतका प्रभाव जगभर पसरला कसा, विशेषतः पश्चिम जगात? ऐकलंय की 1960-70च्या दशकात खूप पाश्चात्य लोक त्यांच्याकडे आले होते.
हो, ते खरंय. म्हणजे प्रसिद्धी त्यांनी स्वतःहून नक्कीच नाही मिळवली, पण त्यांच्याकडे येणाऱ्यांमुळे आपोआप पसरली. यात मोठा वाटा आहे डॉक्टर रिचर्ड एल्पर्ट यांचा.
जे नंतर रामदास म्हणून ओळखले जाऊ लागले.
बरोबर. ते हार्वर्डचे प्राध्यापक होते. त्यांचं बी here नाव हे पुस्तक खूप गाजलं आणि त्याने बाबांची ओळख पश्चिमेला करून दिली.
अच्छा, बी here नाव मुळे.
हो, आणि त्यांच्यासोबत कृष्णादास आहेत, डॅनियल गोलेमन आहेत, असे अनेक जण त्यांचे अनुयायी बनले. कदाचित त्या काळातल्या लोकांना, म्हणजे पश्चिमेकडच्या लोकांना, त्यांच्या भौतिकवादी आयुष्यात काहीतरी वेगळं हवं होतं.
शांती किंवा असं काहीतरी अर्थ.
हो, आणि बाबांची शिकवण अगदी साधी होती. प्रेम करा, सेवा करा. यात त्यांना काहीतरी खोलवरचं सापडलं असावं.
म्हणजे त्यांनी फक्त आपल्या असण्याने आणि वागण्यानेच लोकांना प्रभावित केलं. आणि हाच प्रभाव आजही कैंची धाममध्ये जाणवतो असं म्हणतात. काय आहे हे कैंची धाम?
कैंची धाम आश्रम आहे उत्तराखंडमध्ये, नैनितालजवळ कैंची नावाचं गाव आहे तिथे.
उत्तराखंडात, ठीक.
याची स्थापना झाली 1964 साली. बाबांनी आणि त्यांचे एक भक्त होते पूर्णानंद म्हणून, दोघांनी मिळून केली.
आणि कैंची नाव कसं पडलं?
तिथे आश्रमजवळ रस्त्याला दोन असे मोठे तीक्ष्ण वळणं आहेत, अगदी कैचीच्या पात्यांसारखी. त्यावरून ते नाव पडलं. नदीच्या काठावर डोंगरांमध्ये खूप शांत आणि सुंदर जागा आहे. आता ते एक मोठं आध्यात्मिक तीर्थक्षेत्र झालंय. भारतातून आणि बाहेरूनही हजारो लोक येतात दरवर्षी.
आणि तिथे दरवर्षी 15 जूनला मोठा भंडारा असतो असंही वाचलंय. त्याचं काय महत्व?
हो, 15 जून हा त्या मंदिराचा स्थापना दिवस आहे.
त्या दिवशी होणारा भंडारा म्हणजे सामूहिक जेवण हे बाबांच्या सर्वांची सेवा करा या शिकवणीचे एक प्रतीक आहे.
सेवा म्हणजे बाबांच्या शिकवणीचं प्रत्यक्ष रूप.
अगदी. तो आश्रम आजही एका ट्रस्टतर्फे चालवला जातो. बाबांच्या नावाने अन्नदान आणि इतर सेवाकार्य तिथे अजूनही सुरू आहेत. ते फक्त एक आश्रम नाही, तर त्यांच्या शिकवणीचं एक जिवंत केंद्र आहे.
सगळ्यात विशेष गोष्ट ही वाटते की बाबांनी स्वतः काही पुस्तकं नाही लिहिलीत किंवा अशी औपचारिक प्रवचनं वगैरे दिली नाहीत. मग हा वारसा टिकून कसा राहिला? पूर्णपणे शिष्यांच्या अनुभवांवर.
हेच तर त्यांचं वैशिष्ट्य आहे. त्यांचा वारसा ग्रंथांमध्ये नाहीये, तो त्यांच्या सहवासात, त्यांच्या साध्या वागण्यातून आणि मग शिष्यांनी जे अनुभवलं, जे सांगितलं, त्यातून जिवंत राहिला आहे.
म्हणजे अनुभवातून आलेली शिकवण.
बरोबर. वृंदावन, ऋषिकेश आणि अर्थातच कैंचीधाम हे आश्रम म्हणजे त्यांच्या या जिवंत वारशाची प्रतीकं आहेत. कदाचित शब्दांपेक्षा अनुभव जास्त प्रभावी ठरतो, नाही का?
खरंय. आणि कदाचित म्हणूनच स्टीव्ह जॉब्स, मार्क झुकरबर्ग, अगदी जुलिया रॉबर्टसारख्या लोकांनाही त्या जागेचं आकर्षण वाटलं असेल. म्हणजे तंत्रज्ञानाच्या जगातले हे लोक, त्यांना या भारतीय संताच्या विचारांमध्ये काय सापडलं असेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. कदाचित त्या धावपळीच्या आयुष्यात त्यांना तिथे एक आंतरिक शांतता मिळाली असेल किंवा जीवनाचा काहीतरी वेगळा अर्थ जाणवला असेल, कामासाठी नवी दृष्टी मिळाली असेल.
असं असू शकतं.
बाबांची शिकवण अगदी मूलभूत आहे. सर्वांशी प्रेम करा, सर्वांची सेवा करा, देवाला स्मरा आणि सत्य बोला. ही तत्व खरं तर कुणालाही कोणत्याही काळात लागू पडतात.
म्हणजे कोणतंही मोठं तत्वज्ञान किंवा संस्था न उभारता फक्त आपल्या अस्तित्वाने आणि त्या साध्या संदेशाने त्यांनी एवढा मोठा जागतिक परिणाम साधला, जो आजही टिकून आहे.
अगदी तसंच. त्यांच्या प्रभावाची ताकद त्यांच्या त्या साधेपणात आणि कृतीत होती आणि ती आजही लोकांना प्रेरणा देतीये.
तर मग जाता जाता एक विचार येतो मनात की कोणतीही औपचारिक शिकवण किंवा ग्रंथ नसताना केवळ उपस्थिती आणि कृतीतून दिलेला बाबांचा इतका साधा संदेश इतका खोलवर कसा रुजला असेल आणि त्याचा प्रभाव पिढ्यानपिढ्या टिकून राहिला, अगदी आजच्या या तंत्रज्ञानाच्या जगातल्या दिग्गजांपर्यंत पोहोचला, हे कसं घडलं असेल, यावर खरंच विचार करायला हवा.